आज साठे कॉलेजमध्ये एकच खळबळ उडाली असून संध्या पाठक हिने आत्महत्या केली ह्याविषयी संध्याच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त केला आहे. की ती पडली याबाबत अद्यापही संभ्रमच. विलेपार्ले पोलिसांकडून तपास सुरू असून तपासात काय समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत आणि संभ्रम लवकरच दूर होईल. शिंदेच्या शिवसेनेचा वरळीत तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा षण्मुखानंद सभागृह येथे एकोणसाठवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आज शिवसेनेचा एकोणसाठवा वर्धापन दिनाच्या दिवशी ठाकरे गटाच्या तीन माजी नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केले. आज दोन्ही गटाचा एकोणसाठवा वर्धापन दिन, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बाळासाहेबांच्या विचारांना वारसा समर्थपणे पुढे नेणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे लिहत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मुंबईला पुढील चोवीस तासासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता.